महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये हा प्रवेश किती महत्त्वाचा की पावसाने पण हजेरी लावली आणि पाऊस नसता तर बाहेर खूप चांगली रचना होती, ज्यात कोणालाच खरं म्हणजे अडचण आली नसती. पाऊस आल्यामुळे आपल्याला आतमध्ये कार्यक्रम करण्याचा निर्णय करावा लागला. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे, स्वर्गीय वसंतदादा पाटलांचे पुतणे विष्णू अण्णा, विष्णू अण्णांचं कर्तृत्व हे मी आपल्याला सांगायला नको. महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सदस्य तर होतेच, पण अनेक जबाबदाऱ्या त्यांनी सहकारातल्या भूषवल्या. विष्णू अण्णांचे चिरंजीव स्वर्गीय मदन भाऊ, मदन भाऊंचं असंच की दोनदा खासदार, दोनदा आमदार, मंत्री आणि सामाजिक संस्था, सहकारी संस्थांची मोठी यादी आपल्याला सांगता येईल. आणि आता आपण ज्यांचा प्रवेश करणार आहोत त्या जयश्री वहिनींचंही असंच कर्तृत्व आहे. त्यामुळे त्यांची जी पदं आहेत ती वाचताना मला दम लागेल असं मला वाटतं. उपाध्यक्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, अध्यक्ष वसंतदादा पाटील दंत महाविद्यालय, अध्यक्ष मदनभाऊ पाटील कॉलेज ऑफ नर्सिंग, अध्यक्ष मदनभाऊ पाटील मेमोरियल हॉस्पिटल, सदस्य महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स, सदस्य अखिल भारतीय काँग्रेस कमिटी दिल्ली, अध्यक्ष शिवाजीनगर शिक्षण संस्था, अध्यक्ष सर्वोदय शिक्षण संस्था, अध्यक्ष विश्वविजय शिक्षण मंडळ, माजी संचालक सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, संचालक विष्णुअण्णा पाटील सहकारी खरेदी विक्री संघ, अध्यक्ष सांगली जिल्हा हँडबॉल असोसिएशन, माजी सदस्य महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन, अध्यक्ष वसंतदादा विकास प्रतिष्ठान, अध्यक्ष शिवशक्ती व्यायाम मंडळ. असा एक मोठा परिचय असणाऱ्या जयश्री वहिनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचा राजकीय आणि सहकार क्षेत्रातला परिचय आहे, त्यापेक्षाही माणूस म्हणून परिचय मोठा आहे. तर परवा ज्यावेळेला माझी भेट झाली आणि मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या राजकीय भवितव्याची आम्ही काळजी करू. ते म्हणाले, माझ्या राजकीय भवितव्याची काळजी करू नका, माझ्या सहकारी कार्यकर्त्यांच्या राजकीय भवितव्याची असं स्वतःपेक्षा आपल्या कार्यकर्त्यांची काळजी करणाऱ्या जयश्री वहिनी या राजकीय नेता तर आहेतच, सांगली महानगरपालिका, सांगली जिल्हा यात त्यांचं मोठं स्थान आहे. मी पहिलं चंद्रशेखर बावनकुळेजींना त्यांचा प्रवेश करायला लागला तर मोठी यादी आहे, त्या सगळ्यांना राज्याचे सरचिटणीस संजयजी आपल्या जागेत जाऊन
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की नुकतंच आपले भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या हस्ते जयश्रीताई मदन पाटील यांचा
उपस्थितीत आणि आपल्या राज्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थितीत अन्य जे प्रवेश होत आहेत त्यांची फक्त यादीच वाचणं मला शक्य आहे, त्यांचे प्रवेश झाले असं म्हणून. माननीय किशोरभाई शहा माजी महापौर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, श्री किशोर जामदार माजी महापौर, श्रीमती कांचनताई कांबळे माजी महापौर, श्री प्रशांत पाटील माजी उपमहापौर, श्री प्रशांत पाटील मजलेकर माजी उपमहापौर, श्री उत्तम साखळकर विरोधी पक्षनेता, श्री संतोष पाटील माजी स्थायी समिती सभापती, शेवंताताई वाघमारे माजी सभापती, सौ रोहिणी सत्यजित पाटील माजी नगरसेविका, सौ मृणाल चेतन पाटील माजी नगरसेविका, श्री करण दमदार माजी नगरसेवक, श्री अजित सूर्यवंशी माजी नगरसेवक, श्री प्रकाश बोडके माजी नगरसेवक, श्री अजित गोरकर माजी नगरसेवक, श्री आनंदराव पाटील माजी अध्यक्ष विष्णुअण्णा खर्डे विक्री संघ, श्री जयराज बर्गे संचालक सांगली जिल्हा मजूर फेडरेशन, श्री मुबारक गुरुणकर संचालक वसंत औद्योगिक वसाहत सांगली, श्री आनंद लेंगरे अध्यक्ष मदनभाऊ युवा मंच सांगली जिल्हा, श्री इरफान मुल्ला सांगली शहर जिल्हा काँग्रेस सदस्य. मला माफ करा, देवेंजीचा 10 वाजल्यापासूनचा कार्यक्रम वाचला तरी धाप लागेल, त्यामुळे मी फार वेळ त्यांना थांबवणार नसल्यामुळे बाकी सगळ्यांचे प्रवेश झाले असं मी घोषित करतो. आणि मिरज विधानसभेतले 19 नावं तेवढी पटकन वाचतो. आत्माराम जाधव एरंडोली उपसरपंच, सुरेश कोळेकर सलगरे माननीय सरपंच, तानाजी पाटील सलगरे माननीय जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य, निवास पाटील कोल्हापूर चेअरमन सोसायटी, खंडेराव जगताप संतोष पाटील माननीय सभापती, आबा चव्हाण खंडे राजुरी माननीय उपसभापती, संताजी गायकवाड बेळंकी माननीय चेअरमन, आकाश अंकुश कुंडले जागरावाडी सरपंच, राजाराम गायकवाड बेळंकी माजी सरपंच, योगेंद्र थोरात माजी नगरसेवक, अजित दोरकर माजी नगरसेवक, सचिन जाधव प्रमुख पदाधिकारी, महेश पाटील प्रमुख पदाधिकारी, विद्या नलावडे प्रमुख कार्यकर्ते आणि विनायक यादव उद्योजक.